ठाणे पोलिसांकडून नो पार्किंग क्षेत्रामध्ये उभ्या असलेल्या दुचाकींवर टोईंगद्वारे कारवाई करण्यात येते परंतु ही कारवाई नियमांचे उल्लंघन करून सुरू असल्याचा आरोप ठाणेकरांकडून केला जात आहे दरम्यान या ठाण्यातील ठाण्यातील काही नागरिकांनी आक्रमक भूमिका घेतली आहे माहिती अधिकार कार्यकर्ते अजय जया यांनी ठाण्यातील नागरिकांना एकत्र करून ज्या ठिकाणी कारवाई केलेली वाहने आणली जातात तिथे उभा राहून नागरिकांना जनजागृती करण्यास सुरुवात केली आहे तसेच नियमांविषयी माहिती देण्यास सुरुवात केली आहे त्यामुळे टोईंगचा प्रश्न आता ऐरणीवर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहरा रस्त्यालगत बेकायदेशीरपणे उभ्या असणाऱ्या वाहनांवरती वाहतूक नियंत्रण विभागाकडून कारवाई केली जाते एखाद्या वाहनांवरती कारवाई करण्यापूर्वी टोईंग वाहनामधील पोलीस कर्मचाऱ्याला वाहनांच्या क्रमांकाची उद्घोषणा करून संबंधित वाहन रस्त्यावरून हटवण्यास सांगतात परंतु त्यानंतरही त्या त्या ठिकाणी आला नाही तर दुचाकीवर टोईंगद्वारे कारवाई केली जाते या दुचाकी उचलण्यासाठी टोईंग व्हॅनच्या ठेकेदारांकडून कर्मचाऱ्यांची नेमणूक केली जाते प्रत्येक टोईंग व्हॅनवर किमान पाच ते सहा कर्मचारी काम करतात दुचाकी उचलत असताना ती चुकीच्या पद्धतीने टोईंग व्हॅनवर ठेवली जाते थे। त्यामुळे वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान देखील समोरच दुचाकी उचलली जाते चालक विनंती करतो परंतु त्याचं वाहन मात्र सोडलं जात नाही या ठेकेदारांचे कर्मचारी देखील नागरिकांना दमदाटी करतात अशा अनेक तक्रारी सध्या ठाणेकर नागरिकांना आणि वाहन चालकांना सहन कराव्या लागत आहेत याच पार्श्वभूमीवरती समाजसेवक अजय जया यांनी याबाबत आता जनजागृती करण्यास सुरुवात केली आहे अजय जया यांनी ठाण्यातील काही सुजान नागरिकांनी ज्या ठिकाणी कारवाई केली जातात दुचाकी आणलं जातात तिथे ते त्यांच्या प्रतिनिधींना उभं राहण्यास सांगितलं आहे तसेच टोईंग कारवाईच्या मागे वसुलीचा प्रकार सुरू आहे का याची देखील पडताळणी करण्यास सांगितलं आहे कारवाई केल्यास काय करावे याबाबत जनजागृती करण्यास सुरुवात केली आहे त्यामुळे टोईंगचा चा पेटण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे खूप वाटली असं असताना तुम्ही फक्त एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो हे जे भ्रष्टाचार आहे हे थांबवण्याचा आता रस्त्यावर था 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 होतो लोकांना जनजागृती करणं हे व्यवस्थित वाटलं म्हणून मी आता ठिकाणी जिथेही ते टोईंग करून गाडी घेऊन येतात जे आम तो से टीम बस सागर हैं ये सभी आमसे मित्र परिवार है लोग सहभाग हो लोकान जनजागृति करोकान है महती देते हैं कि बाबा तुम्हारा जे ना कि नो पार्किंग में कदाचित सुनकर नो पार्किंग तुम्हारा दंड होहुतेकिकाणे कुछ नॉम्बे पालन नाही आहे तरी तुमची गाडी उचलून घेऊ जातात तुम्हाला घाबरवतात आणि तुमच्याकडून पैसे उकळले जातात म्हणून तुम्ही या गोष्टीला न घाबरता तुम्ही आम्हाला तक्रार द्या किंवा या संदर्भात तुम्हाला माहिती पाहिजे असेल हे माहिती आमच्या डेस्कवरती अवेलेबल आहे तुम्ही हे माहिती देऊ शकतात